DJ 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 DJ, अरे एवढा आवाज, हे डीजे काय नवीन फॅड आहे? आवाज किती असतो त्याचा, कान बधीर होतात. मागच्या काही दिवसापूर्वी एक सण गेला, मला तो बर त्या सणाची नावं घेतली किंवा कुठल्याही सणाचं नाव घेऊ द्या, अहो कानातून रक्त येईपर्यंत त्या डीजेचा आवाज असतो. घरामध्ये प्रत्येकाच्या वयस्कर माणसं असतात, लहान बाळ असतात, बऱ्याच ठिकाणी गरोदर महिला सुद्धा आहेत. अहो डीजेचा आवाज इतका कर्णकर्कश असतो, सहन सुद्धा होत नाही. डीजेच्या आवाजामुळं गरोदर महिला जागेवर बाळंतण होईल, बाळ होईल त्या बाईला. एखादा वयस्कर माणूस असेल, हार्ट पेशंट असेल, जागेवर मरतील. प्रचंड आवाज करून सण साजरे होणार असतील तर मग वाचून काय करणार? त्या मेंदूला काहीतरी द्या खुराक. एखाद्या माणसाचा जीव घेऊन त्याला शारीरिक दृष्ट्या लुळ करून, पण आमचा जोश, आमचा उत्साह माणसं जगवण्यासाठी असला पाहिजे का माणसं मारण्यासाठी असला? किती डीजे मोठा लावणार, किती आवाज करणार, किती त्या डीजेच्या भिंती लावणार, जीव घेणार का लोकांचा? अहो परीक्षा चालू आहेत मुलांच्या, प्रत्येक धर्माचा काहीतरी सण येतो, मग मोठे मोठे डीजे लावले जातात, पोलीस सुद्धा परवानगी देतात, सरकार सुद्धा काही बोलत नाही, उलट म्हणतात हिंदूंचे सण आहेत, जोरात साजरे झाले पाहिजेत, माणसं तर जिवंत राहिली पाहिजेत. आज गल्लीबोळा, झोपडपट्टी म्हणू नका, मोठ्या सोसायट्या म्हणू नका, चौक म्हणू नका, सगळीकडं कुणाची जयंती आली, कुठला सण आला, मिरवणूक आली. अहो आता तर फॅन निघालाय, लग्नात सुद्धा डीजे. बरं त्याचा आवाज किती डेसिबल असला पाहिजे? आज मी बघतोय घरामध्ये प्रत्येकाच्या वयस्कर माणसं असतात, लहान बाळ असतात, बऱ्याच ठिकाणी गरोदर महिला सुद्धा आहेत. अहो डीजेचा आवाज इतका कर्णकर्कश असतो, सहन सुद्धा होत नाही. डीजेच्या आवाजामुळं गरोदर महिला जागेवर बाळंतण होईल, बाळ होईल त्या बाईला. एखादा वयस्कर माणूस असेल, हार्ट पेशंट असेल, जागेवर मरतील. कुणासाठी सण साजरे करताय? बर स्वतःचा काय एवढा उत्साह आहे?
हनुमान जयंती आली, शिवजयंती आली, अजून काय बकरीद आली, अजून कुठला रमजान महिना आला, अजून कुठला धार्मिक सण आला, कुठल्याही धर्माचा असू द्या, आंबेडकर जयंती आली, वाचून साजरी करा ना, नाचून काय साजरा करताय? बर मै बडा की तू बडा, एका चौकात चार चार मोठे डीजे असतात, त्या डीजेचा आवाज किती असतो कळतं का कुणाची कुणाला? जे काही महत्वाचे सण आहेत तुम्ही साजरे करा ना, पारंपरिक करा. हे डीजे काय नवीन फॅड आहे? आवाज किती असतो त्याचा, कान बधीर होतात. मागच्या काही दिवसापूर्वी एक सण गेला, मला तो बर त्या सणाची नावं घेतली किंवा कुठल्याही सणाचं नाव घेऊ द्या, अहो कानातून रक्त येईपर्यंत त्या डीजेचा आवाज असतो. असला कुठला सण आहे? तुम्हाला डीजे कुणी सांगितलंय का? कुठल्या देवानी सांगितलंय, कुठल्या महाराजांनी सांगितलंय, कुठल्या म्हणजे मुख्यमंत्र्यांनी सांगितलंय, आपल्या नेत्यांनी सांगितलंय? आज रामनवमी, प्रचंड डीजे लावलेत बऱ्याच ठिकाणी. मी टीका नाही करत, वस्तुस्थिती सांगतोय. प्रत्यक्षात राम जरी आले त्यांना हे आवडणार आहे का? रामायणात आपण रामाचं रूप कसं पाहिलं, एकदम शांत, कमी शब्दात जास्त बोलणारे, टीव्हीवर ना, कारण प्रत्यक्षात पाहिलं तर कुणीच नाही. मग त्यांना हा धागडधिंगा आवडेल का? महापुरुषांची जयंती, इतका डीजेचा आवाज असतो, इतका नाचतो, इतका नाचतो, मागच्या माग तो फोटो काढून न्यायला काय, पुतळा काढून न्यायला काय, काही कळत नाही. बरं त्या वयस्कर माणसांची तरी, तुमचाच बाप, तुमचीच आई, तुमचीच बहीण, तुमचीच बायको, कोण वयस्कर असतात, कोण प्रेग्नंट असतात, लहान मुलांच्या परीक्षेचे दिवस असतात, शाळेतले दिवस असतात, कानातून रक्त येईपर्यंत त्या डीजेचा आवाज. अरे कोणीतरी अडवा, कोणीतरी थांबा ह्या सगळ्या गोष्टी. मित्रांनो, याच मुद्द्यावर, जो सामाजिक मुद्दा आहे, कुठल्या धर्माशी निगडीत नाही, कुठल्या जातीच्या किंवा कुठल्या व्यवस्थेच्या विरोधात मी चर्चा नाही करत, मी माणूस म्हणून तुमच्या जीवाची चर्चा करतोय. तुम्ही चौकात कार्यक्रम आयोजित केला, मोठा साऊंड लावला, मोठा आवाज चालू आहे आणि तुमच्याच घरातलं कोण अचानक त्या आवाजाने हार्ट अटॅक आला किंवा दगावलं, कोणाला दोष देणार आहेत?
कुणाच्या दोषाचं रूपण करणार आहे तुम्ही? या मुद्द्यावर चर्चा करायची. सर्वांना सप्रेम जय जिजाऊ, जय शिवराय, नमस्कार, जय महाराष्ट्र. मी संतोष शिंदे. या सामाजिक विचारपीठावर तुमचं मनपूर्वक हार्दिक स्वागत. विनंती एवढीच आहे, व्हिडिओ शेवटपर्यंत पहा आणि हे चॅनल सबस्क्राईब करा. महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यात जिथं जिथं डीजे वाजतो त्यांच्यापर्यंत हा व्हिडिओ पोहोचला पाहिजे. गणपती उत्सव असतात, शिवजयंती असते, आंबेडकर जयंती असते, सगळे धार्मिक सण असतात. ही ईद असते, तो मुहरम असतो, याची मिरवणूक असते, त्याचा जुलूस असतो. प्रत्येक जणाला आपला आपला सण सणावर जोरात साजरी करायची, बिलकुल केली पाहिजे. वेळ पडली तर मला पण बोलवा, पण डीजे वाजवून कशाला? अहो, 5 फुटावरचा माणूस काय बोलतोय ह्या डीजे मध्ये कळत नाही. त्या हृदयावर, कानावर, त्या मेंदूवर किती आघात होत असते. हॉस्पिटल खचाखच भरलेली असतात. आज प्रत्येक जण कॉस्मेटिक कल्चरमध्ये जगतोय आणि सगळं पेस्टिसाइड खातोय. एकाचंही शरीर धड नाही, कुठल्या ना कुठल्या आजाराने त्रस्त आहे. हॉस्पिटलच्या फार जवळपास इकडं तिकडं इतका डीजेचा आवाज असतो, फक्त नाचायचं असतं म्हणून. नाचून जयंती साजरी होणार असेल, प्रचंड आवाज करून सण साजरे होणार असतील, तर मग वाचून काय करणार? त्या मेंदूला काहीतरी द्या खुराक. एखाद्या माणसाचा जीव घेऊन त्याला शारीरिक दृष्ट्या लुळ करून दहीहंडी हा वर बांधलेली असते, पण खाली पडल्यानंतर तो डोक्यावर पडला तर आयुष्यभराचा आदू होतोच की. पण आमचा जोश, आमचा उत्साह माणसं जगवण्यासाठी असला पाहिजे का माणसं मारण्यासाठी असला पाहिजे? DJ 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 DJ, अरे एवढा आवाज ज्या गायकांना आवाज बनवलाय त्याच्यापेक्षा त्या गाण्याची एवढी मोडतोड करून टाकतात की डीजे वर नाचण्यासाठी वाटेल त्या पद्धतीने आवाज करून सध्या स्पर्धा सुरू आहे. सहज आज दिवसभर फिरलो, काही माध्यमांवर माहिती पाहिली, संध्याकाळी प्रचंड जल्लोष, लाखो रुपये त्या डीजे साठी खर्च करतात. लाखो रुपये डीजे फक्त 4-5 तासासाठी वाजवतात, प्रचंड खर्च करतात, तरुणाईंना आकर्षित करण्यासाठी बराच प्रयत्न करतात.
अहो, एक मुलगी भाषण करत होती परांड्यामध्ये एका शाळेमध्ये, सहज भोळ आली आणि पोरगी खाली पडली, दवाखान्यात जाईपर्यंत तिचा प्राण गेला. सहज साधी होती तिथं, ह्या डीजेच्या आवाजात तर तिचं काय झालं असतं कल्पना तर करा. ज्या ज्या वेळेस डीजेचे मोठ्या भिंती असतात, प्रचंड डीजेचा आवाज असतो, एकदा स्मशानभूमीकडे जाऊन वाकून बघा दुसऱ्या तिसऱ्या दिवशी तुम्हाला रांगेत लोक येत असलेली दिसतील. का? त्यांना 2 दिवसाचा तो ताण तणाव आवाज गाजावाजा सहन झालेला नसतो. बाबानो, त्या डीजे पासून लांब राहा. पोलीस जप्त का करत नाही? किती डिसिबल गणपती विसर्जनाच्या दिवशी इतका डिसिबल आवाजाने वाजला, करा ना गुन्हे त्यांच्यावर दाखल. कारण त्यांनी काही लोकांचे प्राण घेतलेले असतात आणि काही लोकांचं आयुष्य उद्ध्वस्त पण केलेलं असतं. बरं, ह्या डीजे वाल्यांना काय टॅक्स आहे का? काय वसुली होते का त्यांच्याकडून? काही नाही. शासनाच्या तिजोरीत तर काहीच मिळत नाही. नवीन जल्लोषात उत्साहात असलेली तरुणाई याचा विचार करणार का, एवढंच मला म्हणायचं. खूप सुंदर सण साजरे करतात, खूप साध्या पद्धतीनं साजरे करता येतात. सगळ्यांना बोलून व्याख्यान, प्रबोधनपर कार्यक्रम, महिलांचे कार्यक्रम, उत्सवाचे कार्यक्रम साजरे करता येऊ शकतात. बरेच साध्या भाषेमध्ये लोकांना एकत्रित करून करता येतात, ना की लोकांचं आयुष्य बर्बाद करून. याचा विचार झाला पाहिजे, एवढीच माफक अपेक्षा आहे. धन्यवाद. डीजे नकोय, ही आपली संस्कृती नाहीये, ही जीव घेण्याची संस्कृती विनाकारण कुणाच्या तरी जीवावर बेतल, हे फक्त लक्षात ठेवा. धन्यवाद. जय शिवराय.